नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूपच महत्त्वाच्या भन्नाट अशा काही टिप्स आणि ट्रिक्स ज्यामुळे अवघड कामे सोपी होतील आणि पैशांची बचत देखील होईल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपली पहिली टीप आहे ज्वेलरीसाठी. ती कोणतीही ज्वेलरी असो, बघा आता सोनं तर एवढं महाग झालेलं आहे, घ्यायचं म्हणलं तर खूप तडजोड करावी लागते आणि असलेलं सोनं हरवलं तर नक्कीच आपल्याला भरपूर नुकसान होतं. त्यामुळे एक महत्त्वाची टीप आहे जी नक्की सर्वांनी फॉलो करावी. आता बघा आपलं जे मिनी गंठण असतं किंवा अशा साखळ्या असतात, इतर काही ज्वेलरी ज्यामध्ये की असे मागे हुक दिलेले असतं, तर ते किती हुक दाबून लावला, आता बघा किती दाबून हे लावलेलं आहे तरीही यामधून हे सहज असं वेगळं होत आहे, निघत आहे. तर यासाठी तुम्ही आता किती ह्याला दाबलं आणि हे जर असं निघालं तर नक्कीच भरपूर नुकसान होईल आणि हे काही परत येणार नाही कुठे पडलं तर. तर यासाठी काही वेगळा खर्च न करता आपल्याकडे जे कानातले असतात ना, त्याच्या मागची जी प्लास्टिकची पुरणी असते ती आपल्याला काढायची आहे आणि ती आपण लावायची आहे या ठिकाणी. यामुळे तुम्ही कितीही याला जर काही कपडा अडकला म्हणा, ओढल्या गेलं तरीही यामधून हे अजिबात निघणार नाही, हे उघडणार नाही. तर आता बघा ही पुरणी कुठे लावायची, इथे झूम करून देखील मी तुम्हाला दाखवत आहे. या ठिकाणी आपल्याला ही पुरणी लावायची आहे जी की ट्रान्सपरंट असते, अजिबात दिसून येणार नाही. आता बघा यामुळे कसं हा भाग जो आहे जो निघणार होता यामधून तो पूर्णपणे ही कडी इथेच अडकते, अजिबात यामधून निघत नाही. बघू शकता किती छान हे टाईट बसलेलं आहे आणि अगदी दिसणारही नाही की आपण इथे काही असं लावलेलं आहे. मी तर नेहमी माझे दागिने अशा प्रकारे सेफ ठेवते, तुम्ही पण हे ट्राय करा आणि तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा, कारण की सर्वांना याची मदत होईल आणि आपल्या घरी असे कानातले पडून असतात तर त्याचा खूप छान मागच्या भागाचा तुम्ही रियूज देखील करू शकता. यानंतरची आपली टीप आहे, आपल्याकडे फळं किंवा भाज्या घालून किंवा हे चोकोचे पॅकेट घालून ही जी जाळी येते ती आपण सर्रास फेकून देतो की काय कामी येणार म्हणून. पण आज मी याचे तुम्हाला दोन उपयोग सांगते जे की तुम्हाला डेली लाईफमध्ये खूप फायदेशीर ठरतील. आणि इथे बघा आता ही जाळी जी आहे ती खूप छान अशी मोठी होते, छोटी होते आणि खूप मजबूत देखील असते. आणि मी अशा चार पाच जाळ्या मागच्या वेळी साठवल्या होत्या आणि त्याला मी अशा प्रकारे स्क्रबर सारखं तयार केलं होतं जे की आपण मार्केटमधून विकत घेतो. तर एका जाळीचं देखील तुम्ही हे स्क्रबर करू शकता, बॉडी स्क्रबर म्हणून वापरा आंघोळीसाठी किंवा भांडे घासण्यासाठी वापरा. इतर काही तुमचे जर नॉनस्टिकची भांडी असतील तर ती साफ करण्यासाठी देखील या सॉफ्ट जाळीचा तुम्हाला वापर करता येईल. भरपूर वेगवेगळ्या ठिकाणी सहज वापर करता येतो. अजून जर जाड स्क्रबर हवा असेल तर दोन तीन जाळ्या एकत्र करून याला बनवा, खूप छान बनतं. एका जाळीचं देखील पुरेसं आहे. आणि आता बघा इथे आपण याचा दुसरा जो उपयोग करू शकतो तो म्हणजे की लसूण, कांदा, बटाटे ठेवण्यासाठी अगदी उंचावर हवेदार ठिकाणी तुम्ही जर याला ठेवलं तर अजिबात हे खराब होणार नाहीत. तसंही लसूण अडकून ठेवावा लागतो, पण ते कसं शेतातला लसूण असला की अडकवता येतो, पातीसहित असतो म्हणून, आणि विकत घेतलेला लसूण अडकून ठेवता येत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही जाळीदार यामध्ये अडकून जर ठेवला तर भरपूर दिवस हा खराब होणार नाही, छान टिकून राहील. यानंतरची आपली टीप आहे भांडे घासण्याच्या साबणसाठी. आता बघा भांडे घासण्याची साबण आपली जी असते ना ती अशा प्रकारे पूर्ण विरघळून जाते, कारण की पाण्यामध्ये सतत राहून हा प्रॉब्लेम होतो. तर यासाठी जेव्हा आपण साबण विकत घेतो त्यावेळेस याला कट करताना एक काळजी घ्यायची, जेणेकरून तुमची साबण लवकर संपणार नाही, असे पाण्यामध्ये ती विरघळणार नाही. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघा, एका साईडने साबण अशी कट करायची आणि त्यानंतर हा वरचा भाग आपल्याला ओढून घ्यायचा आहे. तर त्यानंतर साईडचा भाग कट करायचा नाही. तुम्हाला मी याला काढून देखील दाखवते की कशा डिझाईनमध्ये आपल्याला हा प्लास्टिकचा खालचा भाग हवा आहे. आता बघा, साबण जर काढली तर याचे जे चारही कडा आहेत त्या अशा उंच असतात, जसं की एखाद्या डब्याच्या. आता यामध्ये आपल्याला ही साबण अशी ठेवायची आहे, ज्यामुळे कसं पाणी जरी साबणाच्या अवतीभोवती असलं तरी या प्लास्टिकमुळे आपली साबण विरघळणार नाही आणि भरपूर दिवस टिकेल. साबण जास्त विरघळली की आपल्या स्क्रबरला ती जास्त लागते आणि भांड्यावरती देखील ती राहते, त्यामुळे या प्रकारे तुम्ही नक्की उपाययोजना करा. यानंतरची आपली टीप आहे लसूण सोलण्यासाठी. आपलं जे लसूण सोलण्याचं दररोजचं काम आहे हे सोपं करण्यासाठी अगोदरही मी भरपूर अशा टीप तुम्हाला दाखवल्या आहेत आणि त्यातच ही माझी सर्वात आवडती एक टीप अजून मी तुम्हाला दाखवते, जी की आपलं काम खूप सोपं करते. आपल्याकडे प्लास्टिकची जी बॉटल असते ना, त्याचं वरचं झाकण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे झाकण आपल्या किचनमध्ये असं ठेवायचं. नखाने हा लसणाचा समोरचा भाग काढायला गेलं की खूप जास्त नखांमध्ये त्रास होतो, वेळ जातो आणि भरपूर आपल्याला यामध्ये टाइम द्यावा लागतो आणि आपली बरीच कामं दुसरी राहतात. तर हा हेच काम आपण जर या झाकणाने केलं तर बघू शकता किती सहज हे होऊ शकतं. त्यासोबत नखांना अजिबात त्रास होणार नाही, तिथे लाल होणार नाही, जळजळ होणार नाही. कमी वेळेत कमी मेहनतीत आपलं लसूण सोलण्याचं काम होईल. एकदाच तुम्ही भरपूर असा लसूण सोलून ठेवू शकता आणि हे जे झाकण आहे ना त्यामुळे हे काम आपलं इतकं सोपं होतं. बघा, समोरचा भाग कडक असतो, तो सहज असा आपण पाचोळा त्यामधून वेगळा करू शकतो. कितीही छोट्या लसणाच्या जरी कळ्या असल्या तरी तुम्ही या पद्धतीने याला सहज असं काढू शकता. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. बघू शकता जे तासाभराचं काम आहे ते कसं आपलं चुटकीसरशी होत आहे काही नवनवीन टिप्स आणि ट्रिक्सच्या मदतीने. यानंतरची आपली टीप आहे मोबाईल चार्जिंगला लावायचा म्हणलं की आपण बरेच जण चार्जर जे आहे त्यावरती असा मोबाईल ठेवतो, कारण की वेगळी अशी जागा नसते. चार्जरचं जे केबल आहे ते छोटं असेल तर अजून इकडे तिकडे टेबलवरती त्याला ठेवता येत नाही. तर असा प्रॉब्लेम तुमच्यासोबत जर होत असेल तर यासाठी आपल्याला इथे वापरायचा आहे. आता बघा, तुम्ही जर आता असा मोबाईल ठेवला तर हा पडणार नक्कीच, यामध्ये आपले भरपूर पैसे जातील किंवा खर्च वाढेल. तर यासाठी काय करायचं, आपले जे हेअर क्लिप्स असतात ना जरा मोठ्या साईजच्या, तुमचा चार्जर किती छोटा आहे मोठा आहे त्यानुसार हेअर क्लिप घ्या. आणि असं नाही की चांगली हेअर क्लिप तुटलेली जरी असेल तरी तुम्ही इथे वापरू शकता. आणि अशा प्रकारे आपण या चार्जरच्या वरच्या भागावरती याला लावायचं आहे. आणि आता बघा, हे छान असं व्यवस्थित टाईट बसतं. थोडंसं आतमध्ये अंतर ठेवा किंवा अगदी त्याला चिटकून जरी लावलं तरी चालेल. यामध्ये तुम्ही मोबाईल सहज ठेवू शकता, अजिबात मोबाईल पडणार नाही घसरून. आणि बघू शकता किती छान आपण अशा तुटलेल्या हेअर क्लिपचा इथे वापर केलेला आहे. नक्कीच यामुळे तुम्हाला भरपूर मदत होईल आणि बिनधास्त तुम्हाला इथे अशा प्रकारे मोबाईल लावता येईल.
यानंतरची आपली टीप आहे, आता बघा फ्रीझरमध्ये बर्फ असा जमा होतो आणि यामध्ये ठेवलेल्या ज्या गोष्टी असतात त्या खूप घट्ट अशा खाली चिटकतात आणि याला ओढून काढायला गेलं तर आपलं फ्रीझर खराब होऊ शकतं, त्यावरती तडा जातो, कट लागतो किंवा छिद्र पडतं आणि त्यामुळे पूर्ण फ्रीज आपल्याला चेंज करावा लागतं किंवा हा फ्रीझरचा भाग चेंज करावा लागतो. आणि बर्फ तर इथे असा जमा झाला की परत हे काढायला ओढून काढू शकत नाही तुम्ही आणि याला फ्रीज बंद करून पूर्ण प्रोसेस करावी लागते. तर आता बघा आपलं जे फ्रीज आहे ते बर्फ तर जमा होईल पण यामध्ये ठेवलेल्या वस्तू त्याला अजिबात चिटकणार नाहीत. यासाठी काय करायचं, आपण घ्यायची पॉलिथिन, पातळ पॉलिथिन वापरायची, जाड वापरायची नाही. आणि इथे बघा आता पॉलिथिनच्या या दोन लेअर आहेत तर यातील एकच लेअर आपल्याला वापरायची आहे. आणि त्याचसोबत जर टेम्परेचर जे आहे ते देखील चेक करत जा, वातावरणामध्ये बदल झाला की फ्रीझरच्या बाजूला बटन असतं ते देखील आपल्याला चेंज करावं लागतं वातावरणानुसार. त्यावरती हिवाळा, पावसाळा, उन्हाळा असं दिलेलं असतं त्यानुसार बदला, म्हणजे जास्त बर्फ असा जमा होणार नाही. आणि त्यानंतर पॉलिथिनचा एक भाग कट करून घ्या, त्यावरती थोडंसं तेल टाका. हे तेल पूर्ण आपल्याला या पॉलिथिनवरती असं लावून घ्यायचं आहे आणि यामुळे फ्रीझरमध्ये ठेवलेली वस्तू अजिबात खालच्या भागाला चिटकणार नाही, ती काढायला वेळ द्यावा लागणार नाही किंवा फ्रीज आपलं खराब होणार नाही. तर तेल लावलेली जी बाजू आहे ती खाली टाकायची आणि अशा प्रकारे पॉलिथिन यावरती ठेवायची. पातळ पॉलिथिन वापरा, जाड वापरायची नाही. आणि अशा प्रकारे यावरती असं ठेवून आता तुम्ही या फ्रीझरमध्ये या पॉलिथिनवरती जे ठेवायचं आहे ते ठेवा, अजिबात ते चिटकणार नाही आणि यामुळे आपलं फ्रीज देखील खराब होणार नाही. यामधील गोष्टी सहज काढून आपल्याला पाहिजे तेव्हा वापरता येतील. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. Thank you.